खडक देवडा, तालुका Pachora, जिल्हा जळगाव. अर्धा एक दोन ताससाठी मी आलो, यांनी मला त्रास दिला नगरपालिकावाला. संध्याकाळी या रिजायनी सामने गाडी पास होते आणि संध्याकाळ्या चालू राहता आणि या त्यांना थांबायचा आणि शेतकरीला का त्रास देता? आणि शेतकरीना कोणी बी आलं ना माझ्या स- समोर नाही साला ट्रॅक्टर चटावलं तो आपलं आवल्यात मासामुळे बाराच ना पोटणार राहणार नाही शेतकरी. काही गॅरंटी बस एवढं एवढं झालं.
Pachora शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास शेतातील कांदा विक्रीसाठी आणलेल्या मुख्य चौकात उभ्या ट्रॅक्टरला Pachora नगर परिषदेचे कर्मचारी मुख्य चौकातून बाजूला हटवण्यासाठी पोहोचले असता खडकदेवडा येथील शेतकऱ्याने मेहनतीने पिकवलेला कांदा दोन तास विक्रीसाठी याच ठिकाणी राहील असे म्हणत शेतकरी कोणताही दोन नंबरचा व्यवसाय करत नसल्याचे नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना लक्षात आणून देत शेतकऱ्याला वेगळा न्याय व व्यापाऱ्यांना वेगळा न्याय असं का असा सवाल उपस्थित केला. तसेच नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी अन्याय करत ट्रॅक्टर हटवल्यास व कारवाई केल्यास संपूर्ण कांदा येथेच पेटवून टाकेल अशी प्रतिक्रियाही यावेळी दिली. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.